अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी आज आपल्याला धन पैसा प्राप्तीसाठी स्वामी समर्थ केंद्रातील उपाय व तोडगे सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया आपण काही उपाय व तोडगे. धन पैसा प्राप्तीसाठी स्वामी समर्थ केंद्रातील उपाय व तोडगे. दररोज घरात श्री सूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुख, शांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीस दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. श्री स्वामी समर्थ.